भुसावळ रेल्वे स्थानकावर पुरी अहमदाबाद एक्सप्रेसमधून एक लाख दोन हजार नऊशे तीस रुपयाचा दहा किलो बेवारस गांजा जप्त. पुरीहून अहमदाबादकडे निघालेल्या एक्सप्रेसमध्ये रेल्वे सुरक्षा बलाला बेवारस बॅगेत तब्बल एक लाख रुपये किमतीचा दहा किलो गांजा आढळल्याने भुसावळ शहरामध्ये खळबळ उडाली आहे. हा प्रकार मंगळवारी रात्री समोर आल्यानंतर पुन्हा गांजा तस्करी ऐरणीवर आली आहे. अज्ञात प्रवाशाविरोधात लोहमार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल करीत आता गांजा तस्कराला शोधण्यास सुरुवात केली आहे. बेवारस बॅगेत आढळला गांजा. मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी पुरी अहमदाबाद बारा आठशे त्रेचाळीस या गाडीच्या पुढील जनरल डब्यात एक बेवारस बॅग आढळल्यानंतर एका प्रवाशाने भुसावळ स्थानक आल्यानंतर आठ वाजून पस्तीस मिनिटांना आर पी एफकडे ही बॅग दिली. सी सी टी व्ही व पंचासमक्ष बॅगेची झडती घेतली असता पिवळ्या रंगाच्या कपड्यात सफल पान मसाला लिहिलेले दोन बंडल आढळले. भुसावळ रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक आर पी मीना यांच्या उपस्थितीत आर पी एफने कपड्यातून बंडल बाहेर काढल्यानंतर त्यात गांजा आढळला. यावेळी सहाय्यक सुरक्षा स्टेशन अधिकारी शकील खान उपस्थित होते. दहा किलो दोनशे त्र्याण्णव ग्राम वजनाच्या या गांजाची बाजारातील किंमत एक लाख दोन हजार नऊशे तीस रुपये आहे. बुधवारी लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस निरीक्षक सुधीर धायरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.